लासलगाव कृषी उत्पन्न बाजार समिती येथे कांदा निर्यात शुल्क कमी करण्यासाठी शेतकऱ्यांचे पाण्याच्या टाकीवर चढून शोले स्टाईल आंदोलन. केंद्र सरकारने कांद्यावर लावलेले 20% निर्यात शुल्क तातडीने कमी करावे या मागणीसाठी नाशिकच्या लासलगावमध्ये शेतकऱ्यांनी पाण्याच्या टाकीवर चढून शोले स्टाईलने आंदोलन सुरू केले आहे. कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव येथे असलेल्या पाण्याच्या टाकीवर 10 ते 20 शेतकऱ्यांनी चढून हे आंदोलन सुरू केले असून या आंदोलनामुळे काही काळ लिलाव ठप्प झाले असून पोलीस घटनास्थळी दाखल झाले असून आंदोलकांची समजूत घालण्याचा प्रयत्न सुरू आहे. Star 2 Maharashtra News मुख्य संपादक साकीर शेख, नाशिक, येवला.
निर्यात शुल्क लावणाऱ्या सरकारचं करायचं काय? कांदा निर्यात शुल्क, कांदा निर्यात शुल्क. अरे, या कांद्यावर जुलमी निर्यात शुल्क लावणाऱ्या सरकारचं करायचं काय? कांद्यावर जुलमी निर्यात शुल्क लावणाऱ्या सरकारचं करायचं काय? कांदा निर्यात शुल्क, कांदा निर्यात शुल्क. या कांद्यावर निर्यात शुल्क लावणाऱ्या सरकारचं करायचं काय? एका.